बेकायदेशीर गुटखा तस्करीचा डाव उधळला;एलसीबीनं जप्त केला लाखोंचा मुद्देमाल. शहरापासून जवळ असलेल्या पुरनाड फाटा इथं जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई केली. बुधवारी तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता केलेल्या या धडक कारवाईत पोलिसांनी लाखो रुपये किमतींचा अवैध गुटखा आणि त्याच्या वाहतुकीसाठी वापरलेला आयशर ट्रक एम एच चाळीस सी डी त्र्याण्णव अठ्ठावन्न जप्त केला. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुप्त माहितीच्या आधारे नाकाबंदी पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. राष्ट्रीय महामार्गावरून एका ट्रकमधून मोठ्या प्रमाणात अवैध गुटख्याची वाहतूक केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीनं मुक्ताईनगर शहरालगतच्या पुरनाड फाटा इथं नाकाबंदी केली. यावेळी संशयास्पद दिसणाऱ्या एका आयशर ट्रकला पोलिसांनी थांबवून त्याची तपासणी केली. ट्रकची तपासणी केली असता त्यात गोण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गुटखा, सुगंधित पान मसाला आढळून आलाय. हा मुद्देमाल लाखोंच्या घरात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. चालकाकडे परवाना नाही. पोलिसांनी या ट्रकमधील चालकाकडे गुटखा वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे कोणतीही वैध कागदपत्र नव्हती. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ चालकाला ताब्यात घेतलंय. तसेच अवैध गुटख्याचा साठा, वाहतुकीसाठी वापरलेला आयशर ट्रक दोन्ही जप्त करून मुक्ताईनगर पोलीस ठाण्याच्या आवारात जमा करण्यात आलाय. मात्र या मोठ्या कारवाईमुळे अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या गुटख्याचा साठा कुठून आला, कुठे घेऊन जात होता याचा सखोल तपास पोलीस करतात. पुढील तपासात गुटखा तस्करीच्या या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.